सोलापूर शहरातील वाढती वाहतूक कोंडी लक्षात घेऊन 10 वर्षांपूर्वी सोलापूर शहरात 2 उड्डाणपुलांची उभारणी करण्यात येणार असल्याची घोषणा तत्कालीन पालकमंत्री तथा विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांनी केली होती. 10 वर्षे लोटली तरीसुद्धा उड्डाणपुलाचं काम अद्यापही प्रगतीपथावर नाही. इतकंच काय, तर भूसंपादनासाठी शासनाकडूनचा आवश्यक तो निधी उपलब्ध झालेला असताना देखील स्थानिक प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून योग्य ती कार्यवाही केली जात नाही असं म्हणत आमदार विजयकुमार देशमुख यांनी प्रशासकीय कामकाजावर प्रचंड नाराजी व्यक्त केली. उड्डाणपुलासाठी आवश्यक असलेला भूसंपादनाचा निधी राज्य शासनाकडून मंजूर झाल्याची माहिती आमदार देशमुख यांनी यावेळी दिली. निधी मिळूनही प्रशासनाकडून भूसंपादनाची योग्य ती कार्यवाही केली जात नाही, फाईल्स हलत नाहीत आणि शहराच्या महत्त्वाच्या प्रकल्पांना जाणून बुजून विलंब लावला जातो असा आरोप त्यांनी यावेळी नोंदवला. भूसंपादनाची प्रक्रिया सुरू असताना राजकीय दबाव येत असल्याचं कारण प्रशासनानं पुढं केल्याची माहिती आमदार देशमुख यांनी दिली. यावर ते स्पष्ट शब्दात बोलताना म्हणाले की शहराच्या विकासासाठी असलेला प्रकल्प राजकीय दबावाच्या नावाखाली अडकवणं योग्य नव्हे.
सोलापूर शहरामध्ये काय या अधिकाऱ्यांना नको वाटतं हे मला कळत नाही. काहीतरी काही कायदेशीर अडचणी काढून त्या आजपर्यंत गेल्या 15-10 वर्षामध्ये ते त्याची जागा भूसंपादन करू शकले नाही. ही खरंच दुर्दैवी गोष्ट आहे. मला जिल्हाधिकाऱ्यांनाही भेटून त्यांनाही विचारावं लागेल की बाबा हे कशामुळं असं होऊ लागलं किंवा तुमच्या मनात काम करण्याची इच्छा आहे का नाही. भूसंपादन झाल्यावर काही लोकांचे जागा जाते किंवा आपला व्यवसाय बंद पडतोय, पण आज काही एक मूठभर एक 2-4 लोकांसाठी हा पूर्ण सोलापूर शहराचा विकास थांबविणं हे चुकीचं आहे आणि त्याच्यासाठी कोण आपलं लोकप्रतिनिधी असेल त्यांनी त्याचा विचार करावा, कारण हा सोलापूर शहराचा विकासाचा प्रश्न आहे. सोलापूर शहरात जनतेचा रोज होणारे या ॲक्सिडेंट असू द्या किंवा लोकांचा ज्या अनेक समस्या आहेत किंवा आपण बघतो की एखादं ॲम्ब्युलन्स निघाला तर त्याला किती वेळ लागतो दवाखान्यापर्यंत पोहोचण्यासाठी, या सगळ्या गोष्टी विचार केला तर हे ताबडतोब होण्याची गरज आहे. कारण पुलाचा निधी मात्र आपल्या केंद्र शासनाने मंजूर केलेली आहे आणि जे काही आपल्याला जे काही आपल्याला ज्या म्हणजे त्या उड्डाणपूलसाठी ज्या जागा ज्या खाजगी जागा किंवा सरकारी जागा आहेत त्या जागा भूसंपादन करण्यासाठी जे निधी लागणार आहे त्याला राज्य सरकारने आपल्या या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्र्यांनी त्याचीही निधीची तरतूद केलेली आहे. पण केवळ आता भूसंपादन करण्यासाठी ज्या प्रायव्हेट जी जागा आहे त्याची तरतूद झालेली आहे महानगरपालिकेनं, पण जी जागा सरकारी जागा आहे ते जिल्हाधिकाऱ्यांच्याकडनं ती व्हायला पाहिजे, ते फार लेट होऊ लागलेलं आहे, त्यामुळे त्याचा टेंडर निघू शकेल नाही. एखाद्या वेळेस असंच वेळ झाला तर केंद्र सरकारनं ते कॅन्सलही करू शकते आणि त्यामुळं आपली ओढ आहे की या सोलापूर शहराचा विकास व्हायला पाहिजे तर पहिल्यांदा आपण वाहतुकीची तरतुदी करायला पाहिजे.